श्री मोरेश्वर मंदिर. हे जे मोरेश्वर मंदिर आहे हे सिंदखेड मोरेश्वर या ठिकाणी आहे. अकोल्यापासून अतिशय जवळ असं ठिकाण. असं म्हणतात की शिवकालीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे. आणि अशी आख्यायिका इथे सांगितलं जाते की औरंगजेबानं हे मंदिर पाडण्यासाठी तो आला असताना त्याला ते शक्य झालं नाही, कारण इथला एक जो नंदी आहे त्या नंदीच्या जागृत अवस्थेमुळे हे शक्य झालं नाही असं इथल्या एका व्यक्तीने आम्हाला आख आख्यायिका सांगताना म्हटलेलं आहे. आणि छान मंदिर आहे. इथली पिंड पण अतिशय सुंदर आहे. तुम्हाला आता मी आतमध्ये घेऊन जाते. आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी पाच मन नंदी आपल्याला दिसतात. त्याच्यापैकी एका नंदीने उठून पेंड खाल्ली होती असं म्हणतात. चारा जो आहे तो त्याने खाल्ला होता अशी आख्यायिका सांगितल्या जाते. तर हे मंदिर जे आहे हे स्वयंभू असं मंदिर आहे. या ठिकाणी नंदीच्या या मूर्ती अतिशय रेखीव अशा आहेत आणि तांब्याच्या त्या आपल्याला दिसत आहेत. एक नंदी जो आहे तो मात्र पितळी आहे. वेगवेगळ्या आकाराच्या या आहेत आणि या काही जणांनी नवस फेडण्यासाठी इथे बसवलेल्या आहेत असंही सांगितलं जातं. समोरून या नंदीचं मी तुम्हाला दर्शन घडवते. तर हे समोरून असे दिसतात. त्याच्यातला प्रत्येक असा भाग जो आहे तो अति रेखीव असा आहे. त्याच्यात गळ्यातली घंटा आणि संपूर्ण त्याचे खूर वगैरे हे सगळं सगळं असं व्यवस्थित प्रत्येक नंदीच्या ह्याच्यावरती आपल्याला दिसत आहे. या आता कधीच्या मूर्ती आहेत आपल्याला माहिती नाहीत, परंतु काही ज्या मूर्ती आहेत त्या मात्र नवस फेडण्यासाठी अशा आणलेल्या आहेत. आणि त्यानंतर इथून आपण असं खाली उतरून गाभाऱ्यात जातो आणि ह्या गाभाऱ्यात गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शंकराची ही स्वयंभू अशी ही जी पिंड आहे ती दिसते. त्याला आता चांदीचं आवरण असं घेतलेलं आहे. छान असा हा गाभारा आहे आणि भाविक असं वातावरण इथे आपल्याला दिसतं. हे अकोल्याच्या अत्यंत जवळ असणारं असं ठिकाण आणि सिंदखेड मोरेश्वर असं म्हटलं जातं. इथलं हे मंदिर जे आहे हे जागृत असं मानलं जातं. श्रावणामध्ये इथे आपल्याला गर्दी दिसते. अनेक भक्तमंडळी इथे येऊन आरती, नैवेद्य, प्रसाद असं करताना दिसत आहेत. तर हे असं मंदिर हे स्वयंभू पिंड आहे. आणि त्यानंतर मंदिराच्या या दुसऱ्या भागामध्ये जर गेलं तर इथे स्वतः बसवण्यात आलेली अशी ही पिंड आहे. ही पिंड पण रेखीव आहे. ही पण सुंदर अशी पिंड आपल्याला दिसते. तर हे असं मंदिराचं संपूर्ण बांधकाम.
बांधकाम हे जुनं दिसतंच आहे, त्याचं जर आपण बघितलं तर लक्षात येतं की जुनं आहे, पण हे हेमाडपंथी नाही आहे मंदिर, हे मात्र लगेच लक्षात येतं. पण असं म्हटलं जातं आहे की शिवकालीन मंदिर आहे, शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे, असं इथले कार्यालयातले जे मंडळी आहेत ती आपल्याला सांगत आहेत. तर या मंदिराचं दर्शन तुम्हाला घडवलं. समोरच दीपमाळ आहे, आवारात दोन तीन दीपमाळ दिसतात. त्यापैकी ही जी दीपमाळ आहे या दीपमाळेच्या समोर आपल्याला नंदी परत दिसत आहेत. इथे नवस बोलल्यानंतर काही न नंदीच्या मूर्ती आणून बसवण्याची प्रथा इथे दिसते आहे बहुधा. आणि या दीपमाळ आहेत. तसंच आवारामध्ये आणखीनही आपल्याला दीपमाळ दिसते आहे. याही ठिकाणी दीपमाळ दिसते आहे. बऱ्याच दीपमाळा इथे आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर विठ्ठल रुक्माईचं मंदिरही या आवारामध्ये आहे, ते पण आपल्याला बघायला मिळतं. आणि मंदिराचं एकंदर जे प्रशस्त असं आवार आहे आणि त्या आवाराच्यावरूनच आपल्याला कल्पना येते की हे इतिहासकालीन असं मंदिर असावं. तर तुम्हा सगळ्यांसाठी ही माहिती इथे मला जी मिळाली ती तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. श्री मोरेश्वर मंदिर, सिंदखेड मोरेश्वर.